महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
mahurnanded Buddha पौर्णिमा निमित्त खीरदान. तथागत बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सामाजिक ऐक्य व प्रबोधनाचा आदर्श घालून दिला. गुंडवळ व या आदिवासी बंजारा 18 पगड जातीच्या बहुल व धार्मिकदृष्ट्या संवेदनशील गावाने आज पुन्हा एकदा सामूहिक ऐक्य, श्रद्धा आणि सामाजिक जाणीवतेचे दर्शन घडवत खीरदान व तथागत भगवान गौतम बुद्ध जयंतीचा उत्सव अतिशय उत्साहात, भक्तिभावाने आणि सामाजिक बांधिलकीने साजरा केला. सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमात गावातील नागरिकांसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. सामूहिक वंदनेने वातावरण भारावून गेले. या प्रसंगी सर्व उपस्थित शांतता, सहिष्णुता आणि करुणा याचे प्रतीक असलेल्या खीरदान उपक्रमात सहभागी होत श्रद्धेने दर्शन घडवले. खीरदान हा बुद्ध जयंतीच्या निमित्ताने करण्यात आलेला एक महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम असून या माध्यमातून बौद्ध धर्मातील दातृत्व व समता या मूल्यांचे पुनरुच्चारण झाले. कार्यक्रमात मान्यवर पाहुण्यामध्ये माननीय डॉक्टर जनक मानकर, मनोज कीर्तने, केशव भगत, रेणुका दास वानखडे, भीम टायगर सेनेचे किनवट माहूर विधानसभेचे अध्यक्ष शंकर भालेराव, महेंद्र वायवंट, दाऊद सिंग जाधव. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, mahurnanded.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.